हाय, हॅलो, नमस्कार. कशा आहात तुम्ही सर्व? मजेत ना? तर आजचा व्लॉग मी स्टार्ट करते आहे. तर आज मी चालली आहे मुलुंडला. तुम्ही बोलाल प्रत्येक वेळी मुलुंडला जाते. तर आज जायचं कारण असं की माझा पुतण्या आहे, त्याला मुलगा झालेला आहे, तर त्याचं बारसं आहे. ते म्हणजे माझ्या सुनेच्या घरी आहे वांगणीला. तर उद्या ते कार्यक्रम आहे, तर त्यासाठी मी चाललेली आहे आजच. विवेक येणार आहे, तो संध्याकाळी येणार आहे ऑफिस करून. आणि दुसऱ्या दिवशी म्हणजे संडेला आम्हाला जायचं आहे. तर मला छोटी मोठी काही खरेदी करायची आहे, ड्रेस वगैरे घ्यायचा आहे मला माझ्यासाठी. तर त्यासाठी मी आजच दुपारी चालली आहे. भेटूया आपण थोड्या वेळात. ठाणे ट्रेन पकडली आणि खूप जास्त उशीर झाला होता. खूप धावपळ झाली माझी. मी आता मुलुंड स्टेशनला उतरली आहे.
प्लॅटफॉर्म क्रमांक 1 पर आने वाली आगामी लोकल 15
आधी घरी जाते, थोड्या वेळातच घरी जाते. सो तुम्ही बघू शकता, मी पोहोचले आता मम्मीच्या इथे. 2 मिनिटातच मम्मीचं घर येईल. तर थोड्या वेळाने मी मार्केटला जाणार आहे, मुलुंड मार्केटला. घरी आले, जेवण वगैरे केलं. मग मम्मी आणि माझ्या 2 बहिणी आम्ही असं सर्व मिळून मार्केटला गेलो. तुम्ही बघू शकताय, दीदीला काही Shopping करायची होती, कारण का त्यांना पण संडेला लग्नाला जायचं होतं. नाशिकला लग्न होतं माझ्या मामाच्या मुलाचं. तर मलासुद्धा जायचं होतं. पण माझ्या घरातलाच म्हणजे माझ्या पुतण्याच्या मुलाचं बारसं असल्यामुळे मला तिथे जाता नाही आलं. मग त्याच्यामुळे ह्या लोकांची तिकडची Shopping होती आणि माझी त्या कार्यक्रमाची Shopping होती. मग मार्केटमध्ये आलेलो. इथे बघू शकताय, मुलुंडमध्ये महाजनवाडी म्हणून तिथे सेल लागलेला. तिथे काही वस्तू होत्या, त्या घ्यायच्या होत्या. तर तिथे डायबिटीजसाठी काहीतरी होतं, ते मम्मीने घेतलं, कारण का मम्मीला हवं होतं ते. बघू म्हटलं काही असर होतो का, त्याच्यासाठी मम्मीने ते घेतलं.
स्लोली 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 असं पुश करायचं बस.
बघू मम्मी.
हा देऊ का तो देऊ? तो लालवाला छोटा आहे.
तिथून काही गोष्टी आम्ही घेतल्या आणि सेलच्या तिथून बाहेर पडलो. नेक्स्ट डे मम्मी हे लोक जाणार होते. मग पप्पांसाठी फ्रूट्स वगैरे घ्यायचे होते.
तर तुम्ही बघू शकता इथे मम्मीने चिक्कू आणि अजून फळं घेतले, पण काही शूट करता नाही आलं कारण का मम्मी नंतर दुसरीकडे गेली काही घ्यायला आणि मी आणि दीदी दुसरीकडे होतो. पण नंतर विवेकला शर्ट घ्यायचं होतं, कारण नेक्स्ट डे मी जसं म्हटलं की आमच्या घरामध्ये कार्यक्रम होता, तर विवेक बोलला की तुझ्या आवडीचं तू घे, तुला जे आवडेल ते. तर त्याच्यासाठी एक शर्ट घेतलं आणि आता लवकरच त्याचा बड्डेही येतो आहे, त्यासाठी मी अजून एक शर्ट घेतलं. म्हणजे असे एकूण 2 शर्ट घेतले. आणि हे शॉप आहे मुलुंडमध्येच, जे की गीता कलेक्शन म्हणून असं नाव आहे. गीता कलेक्शनमध्ये छान व्हरायटीज भेटतात, छान शर्ट्स म्हणजे खूप रिझनेबल आणि खूप छान क्वालिटी असते गीता कलेक्शनमध्ये. तिथून मग मी त्याला 2 शर्ट घेतले, एक उद्याच्या कार्यक्रमासाठी आणि एक त्याच्या बड्डेसाठी. आणि आमचं ठरत होतं की कोणतं शर्ट घ्यायचं, काय घ्यायचं. फायनली शर्ट सिलेक्ट केलं आणि बिल केला. आणि तुम्ही बघू शकता हे गीता कलेक्शन.
विवेकला 2 शर्ट घेतलेले आहे. काय बोल,
काही वस्तू घ्यायच्या होत्या त्या घेतल्या आणि निघालो.
सो मुलुंड मार्केटमध्ये आहोत आणि रिक्षा भेटतच नाही आम्हाला.
घरी येऊन मम्मीने खूप छान स्वयंपाक केला होता, फिश होती. नंतर मी भाजी साफ करत होते. रात्री झोपलो. सकाळी मम्मी नाशिकला जाण्यासाठी निघाली आणि मी इथे पप्पांसाठी भाजी वगैरे, भाजी चपाती बनवत होते, कारण का मला थोड्या वेळात निघायचं होतं. तुम्ही बघू शकता इथे मी छान अशी रेडी झालेली आहे. आणि हो, हा ड्रेस मी घेतला काल, ज्याचंही मला शूट करता नाही आलं. विवेकाने मी निघालो, स्टेशनला पोहोचलो. तेवढ्यातच सासू, जाव आणि भाच्या वगैरे माझ्या आल्या होत्या, तर आम्ही सोबतच निघालो. तर तुम्ही बघू शकता इथे मागे सासू, जाव आणि फायनली आम्ही वांगणीला पोहोचलो. हा माझ्या भाचीचा मुलगा आहे, बघू शकताय तुम्ही.
हाय कर, हाय हाय कर, हाय कर, हाय कर, लवकर कर, हाय हाय हाय.
आम्ही पोहोचलो आणि इथे बुद्धवंदनेची तयारी चालू होती. इथे बघू शकताय ही प्रतीक्षा आणि हा अनिश आहे. तो माझा पुतण्या आहे, माझ्या मुलासारखा आहे आणि ती माझी सून आहे. आणि इथे विवेकनी त्याच्या नातवाला म्हणजेच छोटासा जो पाहुणा आमच्या घरात आलेला आहे त्याला घेतलेला आहे. इथे तुम्ही बघू शकताय आत्या लोक बाळाचं नाव सांगणार आहे.
श्रेया ओढणी सांभाळ.
नितीन,
एक
मेणबत्ती सांभाळा, मेणबत्ती सांभाळा.
ओढणी सांभाळा. रेडी? पळायचं नाही नाही तर माईक घेऊन पळायचं. 1 2 3.
बाळाचे नाव श्वेत ठेवण्यात आलेले. बाळाचे नाव श्वेत ठेवण्यात आलेले
माईक.
मलाच ऐकायला येत नाही.
मोठ्याने बोला.
बाळाचं नाव श्वेत ठेवण्यात आलेलं आहे. बाळाचं नाव श्वेत ठेवण्यात आलेलं आहे. बाळाचं नाव श्वेत ठेवण्यात आलेलं आहे.
टाळ्या. सफेद आणि श्वेत हे त्यागाचं प्रतीक मानलं जातं, है ना. आपल्या तिरंग्यामध्ये किती कलर आहे? 3 रंग आहेत, है ना. 3 आहे का 4 आहेत? नक्की
शांतता आणि निरागस.
कोणी सांगितलं 4? हा, शाबास, त्याच्यासाठी जोरदार टाळ्या, है ना. मधला निळा रंग सगळे विसरतात, है ना, कारण काही जातीवादी लोकांना तो निळा रंग मान्य नाही, म्हणून त्याला म्हणतात तिरंगा. पण ऍक्च्युअल तो 4 रंगाचा आहे, है ना. केसरी, सफेद, हिरवा आणि अशोक चक्राचा निळा रंग. हा इतिहास आमच्या लोकांना माहिती असणं गरजेचं आहे, कारण भगवान बुद्धाचं 24 आऱ्यांचं अशोक चक्र, या अशोक चक्राचा रंग काही जण विसरतात. ते अशोक चक्र आपल्याला की ज्यांच्या मार्गावर पाऊल ठेवून ही आपली उद्याची पुढील पिढी चालणार आहे.
आणि इथे नंतर बाळाला मी घेतलं आणि तो माझ्या कुशीत येऊन छान असा झोपला.
तर ती 5 फळं दान म्हणून ठेवत होती,
तुम्ही बघू शकताय किती छोटा आहे, किती गोड आहे तो.
परंतु काही लोक त्याला नैवेद्य समजतात, काही लोक सुपारी वगैरे ठेवायला लागले, म्हणून आपण ते, है ना, कारण पंचशील म्हणतो म्हणून पिंपळाची 5 पानं असं होतं.
आणि तो छान असा झोपलेला आहे. आणि तिथे बघू शकताय त्याची मम्मी. आणि ही आहे माझ्या भाचीची मुलगी, जो मगाशी मुलगा दाखवला त्याची ही बहीण आहे.
Koshalika sir the first attempt was 1857 and 1947 India was born. म्हणजे काय की 1857 ला पहिला प्रयत्न झाला. सगळ्यांना समजते ना माझं? Who is the prime minister of India before and after, म्हणजे काय की भारताचे पंतप्रधान यापूर्वी कोण होते आणि आता.
आणि इथे बाळाला पाळण्यात टाकायची वेळ झालेली आहे. त्याच्या मावशीने येऊन पाळण्यात त्याला घातलं आहे. बाळ थोडंसं रडतंय, खूप चिडचिड होती त्याची.
आत्या, आई वडील, आजी आजोबा
आणि
सुखा समाधानाचं जाऊ, भरभराटीचं जाऊ, आरोग्यदायी जाऊ. आपल्या सर्वांच्या वतीने त्याला आशीर्वाद देण्यात येत आहे. आपण सर्वांनी आशीर्वाद मुद्रा करायची आणि सर्वांच्या वतीने त्याला आशीर्वाद द्यायचा. आशीर्वाद द्या. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब बुद्धानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब धम्मानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. भवतु सब मंगलम रक्षन्तु सब देवता सब संघानुभावेन सदा सोन्ति भवन्तु ते. इचितं पतितं प्रियं खिप्पमेवं समिजतु सबे पुरन्तु चित्त संकप्पा छंदो पर्ण रसो यथा आयुरारोग्य संपत्ती सब संपत्तिमेव च तथो निब्बाण संपत्ती इमी नाते समेजतु. आपण म्हणायचं साधू साधू साधू. शेवटचं सर्वांनी सामुदायिकपणे.
Natthi me saraṇaṃ aññaṃ, buddho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, dhammo me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Natthi me saraṇaṃ aññaṃ, saṅgho me saraṇaṃ varaṃ, etena saccavajjena hotu me jayamaṅgalaṃ. Sādhu, sādhu, sādhu. Buddhaṃ namāmi, dhammaṃ namāmi, saṅghaṃ namāmi. Namo buddhāya, jai Bhim.
आणि हा आहे आमचा गोड गोड पाहुणा. नंतर वेफर्स वगैरे नाश्ता देण्यात आलेला आहे. आणि ही बाळाची मम्मी आणि बाळाची आजी. तर सर्व छान असे आम्ही बसलो होतो नाश्ता वगैरे करत. फोटोग्राफी वगैरे चालू झाली. नंतर कोणी गिफ्ट्स आणलेले, काय आणलेले. इथे माझी सासू, नणंद, भाची, भाचीची मुलगी, ही एक भाची. आणि इथे तुम्ही बघू शकताय मी आहे. आणि हा माझा पुतण्या, जो की आता बाप झालेला आहे. आणि इथे आमचं फोटोशूट चालू होतं, बाळाच्या आईला आणि वडिलांना गिफ्ट देणं चालू होतं. आणि आता मला निघायची घाई होती, कारण का मला इथून पुन्हा कामोठ्याला जायचं होतं. इथून मुलुंड, मुलुंडवरून कामोठ्याला जायचं होतं. तर इथे आमचा शंभू रडत होता, काय माहिती त्याला काय झालं होतं. आणि मग आम्ही जेवायला बसलो. ही प्रतीक्षाची आत्या आहे, जी की आम्हाला वाढत होती, कारण का आम्हाला निघायचं होतं, पुढे जाऊन उशीर होणार होता. मग आम्ही जेवण वगैरे छान केलं. छान तंदुरी बिर्याणी होती, चिकन तंदुरी बिर्याणी. जेवण वगैरे, कार्यक्रम हा खूप छान झाला होता आणि जेवणही खूप सुंदर होतं. जेवण वगैरे केलं आम्ही.
<laughs> कोण आहे, कोण आहे? फोटो काढते आई, फोटो काढते आई, फोटो काढते. YouTube वाले आई, हा, YouTube वाले आई फोटो काढते.
आपण
अरे वा, अरे वा, अरे वा.
आणि बाळाला घेतलेली ती आई आहे, ती त्याची मम्मीची आई आहे, म्हणजे अनितची सासू आहे. आणि आम्ही निघालो. आणि शंभूची खूप चिडचिड होत होती, तो काय विवेकला सोडत नव्हता, त्याच्याजवळच होता. आणि तिथून तो फुगे घेऊन आला, फुग्यांसोबत खेळत होता. आणि नंतर आमची ट्रेन आली, आम्ही ट्रेनमध्ये बसलो. एक तास कसा गेला कळलाच नाही, कारण का गप्पा वगैरे चालू होत्या. फायनली मुलुंडला पोचलो आणि आता खूप जीवावर आलं होतं ॲक्च्युली आमच्या, की घरी जा आणि तिथून मग गाडी घ्या. घरी पोचलो, मम्मी हे लोकंसुद्धा नाशिकहून रिटर्न आले होते आणि चेंज केलं आणि आम्ही निघालो कामोठ्याला जायला.
जेवण लवकर केलं होतं तिकडे वांगणीला बारशामध्ये, तर खूप जास्त भूक लागली होती, कारण का इतकं लवकर जेवायची सवय नाही. मग हायवेला कामोठ्याच्या तिथे अंडा भुर्जीची गाडी लागली होती, मस्त छान गरम गरम अंडा भुर्जी खाल्ली आणि घरी गेलो. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर अँड कमेंट करा. बाय.